बारा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटाच्या दरम्यान साडेतीन वर्षीय मोहम्मद आशिर मोहम्मद आमिर, राहणार सरकारी फैल, Shegaon यास तातडीने बालरोगतज्ञ डॉक्टर सचिन सांगडे यांच्या स्थानिक अग्रसेन चौक येथील प्रकाश चिल्ड्रन हॉस्पिटल येथे आणण्यात आले. त्याने खेळताना एक रुपयाचे नाणे गिळले होते. बाळाला श्वास घेण्यास त्रास होत असून वारंवार उलट्या होत होत्या. त्याची तपासणी करून तात्काळ एक्स रे केला असता नाणे श्वसन नलिकेजवळ असल्याचे निदर्शनास आले. याआधी अशाच प्रकारचे पाच रुपयाचे नाणे व बटन बॅटरी सेल काढण्याचा अनुभव पाठीशी ठेवून बाळाला होणारा त्रास तसेच नाणे श्वसन नलिकेत अडकून त्याच्या जीवाला उद्भवणारा धोका लक्षात घेऊन डॉक्टर सांगळे यांनी स्वतःच्या अनुभव व कौशल्याने फोलिस कॅथेटरच्या मदतीने तात्काळ नाणे काढण्याचा निर्णय घेतला व प्रकरणाची गंभीरता व धोके नातेवाईकांना समजावून सांगितले. त्यांनी लगेच संमती दिली. क्षणाचाही विलंब न करता डॉक्टर सांगळे व टीमने फोलिस कॅथेटरच्या मदतीने घशात अडकलेले एक रुपयाचे नाणे काढून बाळाचा जीव वाचविला. काढलेले नाणे पाहताच वडिलांच्या जीवात जीव आला व आईच्या डोळ्यातील अश्रूंच्या धारांना विराम मिळाला. महेंद्र मिश्रा, Vidarbha News, Shegaon. एक मिनिट.